So far we have come a long way. Past many years consistently these efforts are being made आणि आता त्याचं कुठेतरी कल्मिनेशन झालेलं आपल्याला दिसतं. And uh, in this all uh, our officers from the education department and teachers and the civic society has contributed to come to a certain level.
भविष्यात देखील बृहन्मुंबई मनपाचे शिक्षण विभागातील विद्यार्थी हे आपल्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी पार पाडताना आपल्याला दिसू शकते.
फ्युचर प्लॅन हाच आहे की मुंबई महानगरपालिकेच्या मुलांचं ऑलराऊंडर डेव्हलपमेंट करणं, त्यांना आणखीन काही टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने काय देता येईल त्याच्यावर आम्ही फोकस करतोय.
आता आपण बघितलं की शाळांचं भौतिक स्वरूप तर बदललेलं आहे. शाळांमध्ये अतिशय उत्कृष्ट स्वरूपाच्या भौतिक सुविधा मिळालेल्या आहेत, चांगल्या इमारती आहेत, बसण्यासाठी चांगले बेंच उपलब्ध आहेत, कम्प्युटर लॅब्स असतील, टिंकरिंग लॅब्स असतील, ॲस्ट्रॉनॉमी लॅब असेल, या सर्व चांगल्या सुविधा आम्ही आता विद्यार्थ्यांना देत आहोतच. पण यापुढे सुद्धा विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देणं, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं आणि त्यासोबतच विद्यार्थ्याचा एक सर्वांगीण विकास, ज्याला आपण म्हणतो की ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, ही करणं आमची खूप मोठी जबाबदारी आहे.
मुलांना शाळेपर्यंत आणणं ही आमची पहिली प्राथमिकता होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मुलं शाळेमध्ये टिकली पाहिजेत. त्यासाठी मुलांना ज्या ज्या काही फॅसिलिटीज आवश्यक आहेत त्यासुद्धा आम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मूल शाळेत येतं, शाळेत टिकतं, परंतु त्या सर्व ठिकाणी त्याचं रिप्लिकेशन व्हावं, बाराशे शाळांमध्ये सुसज्ज अशा लॅब क्रिएट व्हाव्या, हे एक आमचं विजन आहे. किंवा मुलं लिटरेटसुद्धा नाहीत असेही काही दोन चार मुलं असण्याची प्रत्येक वर्गामध्ये शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्यासाठी बेसिक नॉलेज जे आहे ते स्टँडर्ड सेट करणं, याच्यावर आम्ही प्रयत्न करणार आहोत नजीकच्या काळामध्ये.
खाजगी शाळा हा एक महत्त्वाचा भाग आहे शिक्षण विभागाच्या दृष्टीनं, कारण एकूण विद्यार्थी संख्येच्या साधारण निम्मे विद्यार्थी हे खाजगी शाळेमध्ये शिकत आहेत.
तर ह्या सगळ्यांमधून काही टेकअवेज घेऊन आमच्या शाळातल्या प्रत्येक मुलाला त्याच्या कॉम्पिटन्सप्रमाणे आणि त्याच्या गरजेप्रमाणे आयदर उच्च शिक्षण किंवा उत्कृष्ट दर्जाचं कौशल्य हे त्यांना कसं उपलब्ध करून देता येईल ह्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
हा दहा मार्काचा क्वेश्चन असतो. Question number one A, do as directed any four, म्हणजे तिथं सूचना दिलेल्या असतात, त्या सूचनानुसार आपण ते क्वेश्चनचं आन्सर लिहायचं असतं.
Education is a never ending subject or field and with the changing world मुलांना नवीन नवीन शिक्षण मिळणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याला सतत ॲट पार राहणं गरजेचं आहे आणि त्यामुळे we have a long way to go.
ब गे हा बे, व्हेरी गुड.
शिक्षकाचं प्रशिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षक हा जेव्हा विद्यार्थ्यांसमोर उभा राहतो आणि तो शिकवत असतो तेव्हा त्याचं ज्ञान हे अद्ययावत पाहिजे.
शिक्षकाच्या आडात असेल तरच पोहऱ्यात येणार. त्याप्रमाणे शिक्षकांची जर काही गेल्या दो करोनाच्या आधी तो त्यांचा मधला वर्ष दोन वर्षाचा कालावधी गेला, त्यातला जो मरगळ वळली होती ती दूर करून शिक्षण विभागाने शिक्षकांची पण ट्रेनिंग आधी घेतली. त्यांना इंग्रजीचं प्रोत्साहन देण्यासाठी असेल, त्यांची इंग्रजी वोकॅब्युलरी वाढवण्यासाठी असेल, अनेक गोष्टी आहेत. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बाबतीत शिक्षकांचं प्रशिक्षण झालं आणि त्याचा फलित आपल्याला आता दिसतं आहे.
विद्यार्थ्यांसाठीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांमध्ये सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक योजना म्हणजे या मुलांचा जो परफॉर्मन्स आहे तो खूप चांगला झाला पाहिजे, वाढला पाहिजे. याच्यासाठी फक्त मुंबई महापालिकेमध्ये कोणत्याही प्राथमिक शाळेमध्ये आपल्याला जे पाहायला मिळत नाहीत असे चार प्रकारचे विशेष शिक्षक आम्ही दिलेले आहेत.
Children, today we are going to start with our subject financial literacy.
अशा प्रकारचे चार विशेष शिक्षक असलेली मुंबई महापालिका ही एकमेव महापालिका आहे.
Now this is dilute acid. So even if falls on my hand, it will be not harmful.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट की दोनशे पन्नास स्किल सेंटर्स आम्ही आता येत्या अपकमिंग शैक्षणिक वर्षामध्ये सगळ्या मुलांसाठी आतापासूनच त्यांना टेक्निकल धडे देण्यासाठीचे सुरू करतो आहोत.
सध्याचं युग हे कौशल्य आधारित युग आहे. केवळ तुमच्याकडे कुठलीही पदवी असून उपयोग होणार नाही. पदवीबरोबर तुम्हाला जर स्वतःला त्यातलं कौशल्य येत असेल तरच विद्यार्थी आपला सर्वांगीण विकास करू शकतो.
मेडिकल रिकॉर्ड असिस्टेंट बेसिकली क्या होता है, एक पेशेंट के पर्सनल और मेडिकल डिटेल्स जो मेंटेन करता है। छोटे मेडिकल्स में फाइल्स, बुक्स इस पे मेंटेन होता है, बट बड़े हॉस्पिटल्स में जहाँ पे thousand two thousand patients a day होते हैं, वहाँ पे कंप्यूटर सिस्टम्स पे ये रिकॉर्ड मेंटेन होते हैं।
Today we are going to study about fashion designing. Okay? What do you mean by the word fashion? It is about creation. It is not about only tailoring, but it includes tailoring. खाली फैब्रिक देंगे तो आप फैब्रिक से कुछ नहीं कर सकते अगर आप लोग को सिलाई नहीं आएगी. अलॉन्ग विथ that आप लोग को फैब्रिक का नॉलेज होना बहुत जरूरी है. Sketching, colour scheme, everything is important.
Now we will discuss about what is A I. A I means artificial intelligence. If you want to learn this A I, you have to know about some things like deep learning, another one is machine learning, also N L P. This is used for speech recognition. If you want to make robots, you have to know about, uh, mechanical engineering, electrical engineering, and the A I. A I means artificial intelligence. Okay, with the combination of three, you can make the robot.
Field technician में आप कोई भी चीज़ करते हो तो उसका दो चीज़ रहती है, एक तो सर्विस रहता है और एक सेल्स रहता है। तो आप जो भी काम करोगे आप सर्विस में करोगे, जगह पे जाके करोगे, तो आपको सेफ्टी फॉलो करनी है। इसके लिए यहाँ पे सब सेफ्टी इक्विपमेंट्स रखे गए हैं। तो आपको सेफ्टी हेलमेट, सेफ्टी शूज़ और ग्लव्स, ये सब चीज़ें मैंडेटरी है। आप सभी यहाँ पे आप बैठे हैं, होम अप्लायंस का क्लास है, तो इसमें कैसे है, घर में जो अपने यूज़ होता है, वॉशिंग मशीन है, ओवन है, रोटी मेकर आता है, ग्राइंडर आता है, ये सब चीज़ें आपको डेली हैंड में आती है। तो इनको कैसे रिपेयर किया जाता है, इनको कैसे ठीक किया जाता है, इनको कैसा काम होता है, ये सब चीज़ें आपको यहाँ पे जान के लेनी है।
आज हम जो लैब में बैठे हैं उसका नाम है प्लम्बिंग स्टेशन, और जो सारी चीज़ें यहाँ पे लगी हुई है, जो अपना जितनी भी ये पाइप्स रखे हुए हैं, जो उनके साथ में जो इक्विपमेंट्स रखे हुए हैं, वो सारे हमारे यूज़ के ऊपर है। तो हमें इसलिए सीखनी है कि कल के अगर हमारे घर में भी कुछ प्रॉब्लम आता है तो हमें वो करने आना चाहिए। ये जो लैब है हमारा, ये है रिटेल स्टोर एक्सपीरियंस का, हम जहाँ पर खड़े हैं अभी। तो ये जो रिटेल लाइन है, इसमें जो स्टार्टिंग होता है, आपको एज अ स्टार्ट करना होता है सी आर ई से, जिसको बोला जाता है कस्टमर रिलेशनशिप एग्जीक्यूटिव।
और जब भी गेस्ट फोक और स्पून ऐसा रखे, स्पून ऐसा है, फोक ऐसा है, इसका मतलब है पॉज, मतलब हमें वो देखना है. जब भी हम गेस्ट को सर्विस करा रहे हैं, हमारी नज़र जो है, हम जो भी हमें आई कांटेक्ट गेस्ट को देखना है, उनकी प्लेट में देखना है, क्योंकि इससे हमें पता चलता है कि अभी हमें रुकना है, दूसरा डिश नहीं डालना है. ओके.
आपण आता याच्या पुढचा विकास म्हणाल तर आपण आता विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास केंद्र माध्यमिक शाळातनं आपण सुरू करत आहोत. त्यासाठीची निविदा प्रक्रिया सुरू आहे.
Our challenge is to keep on ourselves on track. म्हणजे जी काही टेक्नॉलॉजी चेंज होतीये, जी मेथडॉलॉजी चेंज होतीये, जी पेडागॉजी चेंज होतीये, त्याला आम्ही सतत म्हणजे बाकीच्या शाळा ज्या सुविधा मुलांना देतात तर आम्ही सतत त्यांना त्यांच्या बरोबर असलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठंही गॅप असता कामा नये.
मुंबई महानगरपालिकेचं पहिल्यापासून आपला एक एम, आपला उद्देश, आपला ऑब्जेक्ट आहे की आपण नॉलेजमध्ये कसं पुढे जाऊ. त्यासाठी आपण ज्या शाळा असतात म्हणजे शेजारच्या शाळांबद्दलचं टायअप, कोलॅबरेशन करणं, ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्या मुख्याध्यापकांच्या लेवलला आणि शिक्षक मुख्य शाळेच्या लेवलला आणि एक नॉलेज शेअरिंग जे जेणेकरून मुलांचा कसा विकास होईल याचं पण काम आपल्या मुख्याध्यापकांच्या माध्यमातून खूप सुंदर सुरू आहे. आम्ही कसं केलं की ज्यावेळी आपण ॲडमिशन सुरू करतो तर नॉर्मली आम्ही प्रचलित पद्धतीने चौदा जूनपासून शाळा सुरू झाल्या, परंतु गेल्या वर्षी आपण काय केलं, एप्रिलमध्येच हे उपक्रम राबवला, मिशन ॲडमिशन, पब जाहिरात दिली, पब्लिसिटी केली आणि त्याचा असा फायदा झाला की आपल्याला खूप प्रत्येक मीडियममध्ये म्हणजे मराठीमध्ये सुद्धा, मराठी, हिंदी, उर्दू, इंग्लिश या सगळ्या माध्यमाच्या याच्यामध्ये मुलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे प्रवेश घेतला, प्रवेशित झाली. याची संकल्पना आमचे महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे जॉईंट कमिशनर अजित कुमार साहेबांची होती, मिशन ॲडमिशनची.
त्यामुळं मुंबई शहरात जो विद्यार्थी तयार होतोय तो भविष्यातील नागरिक म्हणून तयार होणार आहे, तर त्याची नागरी जबाबदारी देखील तितकीच महत्त्वाची असेल. भविष्यातील नियोजन जर शिक्षण विभागाचं सांगायचं झालं तर मागील पाच वर्षांमध्ये जे काम आम्ही केलेलं आहे तिथेच न थांबता भविष्यात सुद्धा या सर्वांचा चांगल्या प्रकारे विकास आणि प्रगती कशी होईल ही आमची खूप मोठी जबाबदारी आहे. Teacher training and capacity building जे जे सध्या नवीन आहे, सध्याच्या युगामध्ये ज्याची गरज आहे, ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यापूर्वी ते शिक्षकांना येणं खूप आवश्यक आहे.
आदित्य बिर्ला फाउंडेशन असेल, आर पी जी फाउंडेशन असेल किंवा वेगवेगळे जे नामांकित असे फाउंडेशन आहेत त्यांच्या एक्सपर्ट्सकडून किंवा आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे वेगवेगळे जे ट्रेनिंग्स असतात ते आपण ट्रेनिंग देतो आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपण शिक्षकांना वेल ट्रेन करतो की जेणेकरून ते प्रवाहामध्ये राहिले पाहिजे, सिस्टीममध्ये टिकले पाहिजे. त्यासाठी आपला प्रयत्न शंभर टक्के असतो.
अगले साल का प्लानिंग बनाने के लिए टीचरों का ट्रेनिंग है, मतलब पहली से पांचवी के टीचर वो एक दिन आएंगे, उनको पूरे अगले साल के जो उपक्रम है, प्रोग्राम है, इसके बारे में ट्रेनिंग होगा.
B M C में जो भी बच्चे पढ़ने के लिए आ रहे हैं उनको फ्री एजुकेशन देना और फ्री ऑफ चार्ज हर तरह की सुविधाएं देना ये हमारी जिम्मेदारी है। उसी के अंतर्गत किड्जानिया में बच्चों को हम ले जाते हैं। वहाँ पर बहुत सारी एक्टिविटीज़ है किड्जानिया में, फायर के बारे में है, इमरजेंसीज के बारे में है और लाइफ स्किल्स के बारे में है। तो बच्चे खुद से वो करते हैं, एक्टिविटीज़ करते हैं, जिससे उनके अंदर एक कॉन्फिडेंस पैदा होता है कि हम भी ये प्रैक्टिकल लाइफ में वो कर सके। कोई इमरजेंसी अगर आ जाती तो कैसे वो बच सके। वहाँ जब बच्चे जाते हैं तो उनको दोपहर का लंच भी फ्री होता है, उनको स्नैक्स दिए जाते हैं और लाने ले जाने का भी पूरा इंतजाम बी एम सी करता है।
अ, सर्व शिक्षा अभियान किंवा समग्र शिक्षा अभियानाचा जर आपण लोगोज बघितला तर त्या लोगोमध्येच येतंय की अ, सब पढे सब बढे. त्यामुळे प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण हा मुख्य उद्देश आहे.
त्यामुळं ब्रँड तयार करण्यामागे काम एकच होतं की याच्यामध्ये एक तर स्टँडर्डायझेशन यावं आणि अशा प्रकारच्या ब्रँड निर्मितीमधून लोकांपर्यंत जाणं. आणि हा जो एक गैरसमज आहे की हे फक्त गरीब मुलांसाठी आहे किंवा ज्यांना इतर कुठेच बाबा शिक्षण परवडत नाही अशांसाठी आहे, काढून समाजातल्या कुठल्याही स्तरातील विद्यार्थी या शाळेमध्ये आला तरी त्याला तितक्याच चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळेल. आणि केवळ शैक्षणिकच नाही तर त्या मुलाचा सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न महापालिकेच्या शाळांमध्ये होतात आणि तशा प्रकारच्या सुविधा त्यांना दिल्या जातात. हा एक ठोस असा संदेश लोकांपर्यंत जावा. And the outcome of this is pretty visible now.
आपला जो काही मुंबई महापालिकेचा कारभार चालतो, मुंबई महापालिकेचे जे इनिशिएटिव्ह चालतात ते सगळे इनिशिएटिव्ह मुलांपर्यंत पोहोचावेत, त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचावेत, एकूणच समाजाला माहीत व्हावं की आम्ही नव्यानं काय करतोय आणि त्याचं रिप्लिकेशन समाजात इतर महापालिकेमध्ये, इतर जिल्हा परिषदांमध्ये व्हावं, यासाठीचा एक मोठा उपक्रम म्हणजे आमचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे.
Facebook group is very active. We are having some seven hundred twenty-three members on our Facebook group. So our daily uh, activities are being active, uh, updated on the Facebook group. Our uh, YouTube channel is also there, and that YouTube channel is also active.
आम्ही सोशल मीडियावर सर्व ठिकाणी ॲक्टिव्ह आहोत. मग ते फेसबुक असेल, इन्स्टा असेल, ट्विटर असेल, या सगळ्या माध्यमातून आम्ही ॲक्टिव्ह आहोत.
इव्हन आमच्या जे ट्विटरला वगैरे ज्या पोस्ट येतात त्याच्यावरून प्रिंट मीडिया असेल किंवा व्हिज्युअल मीडिया असेल तो सुद्धा पोस्ट घेतो आणि आमच्या बातम्या ज्या आहेत त्या सगळीकडे पसरल्या जातात. तर खूप चांगल्या पद्धतीनं या सर्वांना सबस्क्रायबर आहेत, पालक इंटरॅक्ट करतात, पालक आपल्या मुलांचं कौतुक या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहू शकतात.
विद्यार्थ्यांना भविष्यात लागणाऱ्या गोष्टी जसं काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, रोबोटिक्स असेल, या तंत्रज्ञानांची भविष्यात खूप मोठी गरज भासणार आहे. तर अशा प्रकारच्या लॅबसुद्धा आता आम्ही सुरू केलेल्या आहेत. त्यामुळं ज्या ज्या गोष्टींची येणाऱ्या कालावधीत गरज भासणार आहे त्या सर्व ओळखून त्यांचं प्रॉपर नियोजन आम्ही केलेलं आहे.
आधीपासून आत्तापर्यंतची जर्नी पाहिली तर खूप बदल झालेला आहे. इथून पुढे ह्याचं खूप म्हणजे आमच्यासमोर पण खूप चॅलेंजेस आहेत, पण आम्ही ते थांबणार नाही आहोत.
मुंबई महानगरपालिकेचं जे शिक्षण विभागाचं जे काम आहे ते अतिशय उत्कृष्ट आणि उत्तम असं आहे. मुलांचं सर्वांगीण विकास होण्या करण्यासाठी महानगरपालिका ही कटिबद्ध आहे.
We always want to keep ourself at the competitive edge आणि त्यामुळं आम्हाला चॅलेंज हेच वाटतं की बी एम सीच्या शाळा सतत शिक्षणाच्या फोरफ्रंटवर कशा राहतील. जे इतर मुलांना मिळतं, जे खाजगी शाळांमध्ये मुलांना मिळतं, ते आमच्या शाळांमधल्या मुलांना पण कायमस्वरूपी कसं मिळत राहील.
आम्ही इकडे थांबणारच नाही आहोत, कारण आमची जी काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचं उद्दिष्ट असं आहे की विद्यार्थ्यांचं पूर्ण म्हणजे ह्या बी एम सीमधून गेलेला विद्यार्थी हा समाजामध्ये आदर्श नागरिक ठरावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते निश्चितच पूर्ण करत राहणार आहोत, यापुढेही करत राहणार आहोत.
आणि मला वाटतं की एकसारखेपणा असल्यामुळं आणि मुंबई पब्लिक स्कूल हे नाव आकर्षित वाटत असल्यामुळं यामध्ये लोकांमध्ये असलेल्या प्रतिमेमध्ये खूप मोठा बदल झालेला आपल्याला जाणवतो. शिक्षण म्हटलं की विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास हेच आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग कटिबद्ध आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये शिक्षण विभागामध्ये जे आमूलाग्र बदल झाले त्या आमूलाग्र बदलांना विद्यार्थ्यांनी, पालकांनी सुद्धा खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे.
त्यांना किमान लिहायला वाचायला येणं, ज्यांना चांगलं लिहिता वाचता येतं त्यांना त्यांच्या त्यांच्या वर्गाच्या क्षमता प्राप्त होणं, ज्यांना त्यांच्या त्यांच्या वर्गाच्या क्षमता प्राप्त झाल्यात ते कुठेतरी प्रोफिशियन्सी लेवलला येणं. नाससारखा सर्वे आहे ज्याच्यामध्ये मुंबई महापालिकेला खूप इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे. स्लॅशसारखा सर्वे आहे ज्याच्यामध्ये मुंबई महापालिकेला खूप इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे, याच्यावर आम्ही प्रयत्न करणार आहोत नजीकच्या काळामध्ये.
मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाची संपूर्ण टीम ही मुंबई महानगरपालिकेच्या शाळा अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचा करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या शाळांमध्ये समाजातल्या सर्व घटकांना सामावून घेण्यासाठी आणि त्यांना उत्तमातल्या उत्तम सुविधा देण्यासाठीची सर्व तयारी आमची आहे.
आपण सर्वांनी मुंबई महापालिकेचं खूप खूप कौतुक केलेलं आहे. आपण सर्वांनी मुंबई महापालिका काय आहे हे जवळून पाहिलेलं आहे. या मुंबई महापालिकेमध्ये आतापर्यंत जे जे काही इनिशिएटिव्ह घेण्यात आले, जे जे काही उपक्रम आम्ही राबवले, ते सगळे मुलांच्या भल्यासाठी होते, मुलांनी शिकावं यासाठी होते, पालकांनी समृद्ध व्हावं यासाठी होते.
ही मुलं जी शिक्षण घेत आहेत आपल्या वर्गांमध्ये, त्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी सांगेन की ती जी मुलं आहेत ती आपल्या घरातलीच मुलं आहेत आणि त्या मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि प्रत्येक मुलगा हा युनिक असतो, प्रत्येक मूल हे एक वेगळी आयडेंटिटी असते आणि त्या सगळ्या मुलांचा कसा विकास होईल आणि एकही मूल कसं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर जाणार नाही आणि स्वतःच्या प्रगती केल्याशिवाय तो थांबणार नाही, याच्याकडे जर लक्ष दिलं आणि याच्यावर जर मनापासून काम केलं तर आपला शिक्षण विभाग आणि हा संपूर्ण महाराष्ट्र मला वाटतं की शिक्षण विभागामध्ये एकदम सुजलाम सफलाम होईल असं मला वाटतं.
तर या सर्व उपक्रमांना आपण नक्कीच साथ दिलेली आहे. इथून पुढं या मुंबई महापालिकेतील एकही मूल शाळाबाह्य राहू नये, प्रत्येकाला शिक्षण मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या आमच्या प्रयत्नामध्ये आपण सर्वांनी साथ द्यावी एवढीच आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि मला वाटतं की भविष्यात देखील हा प्रतिसाद असाच राहील आणि विद्यार्थ्यांना त्या त्या क्षेत्रातील सर्वोत्तम सुविधा आम्ही देऊ. त्याचसोबतच विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देखील भविष्यात देखील देण्यासाठी आमच्याकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील.
या सर्व सुविधा तुम्हाला फक्त मनपाच्या शाळेच्या माध्यमातून मिळणार आहे.
आपले विद्यार्थी देखील अनेक क्षेत्रामध्ये पारंगत आहेत. स्टेट लेवल, नॅशनल लेवलपर्यंत विद्यार्थी गेलेले आहेत.
अशा अप अपग्रेडेड क्वालिटीचं शिक्षण आम्ही देत आहोत. आपल्या पाल्यांना महानगरपालिकेच्या शाळेमध्येच तुम्ही शिक्षण द्या आणि जवळच्या जे महानगरपालिकेच्या शाळा असतील तुम्ही जा आणि ॲडमिशन घ्या.
म्हणजे महापालिका शाळांमधील विद्यार्थी कुठेही मागे नाही, हेच आज आपण सिद्ध करतो.
प्लीज पुढे या, मनपाच्या शाळांमध्ये मुलांना एनरोल करा. We assure you की मुलांसाठी जे बेस्ट आहे ते आम्ही तुम्हाला देणार आहोत.
आणि तुम्ही जरूर या शाळांना भेट द्यावी आणि आपल्या मुलांना ज्या खाजगी शाळांमध्ये ज्या दर्जाचं शिक्षण मिळतं त्याच्याही पेक्षा चांगल्या दर्जाचं शिक्षण आणि शिक्षणेतर सुविधा या दिल्या जातात याची खात्री करून घ्यावी. त्यामुळे या सर्व टीमच्या वतीनं मी आपणाला आवाहन करू शकते की गेल्या वर्षभरामध्ये आम्ही जवळजवळ एक लाख विद्यार्थ्यांना मुंबई महानगरपालिकेच्या शाळांकडे वळवलेलं आहे आणि समाजातल्या सर्व घटकांमधले आहेत. तर आपण या शाळांना व्हिजिट करावी, शाळांना पाहावे आणि या शाळांमधल्या विद्यार्थ्यांना कसं शिक्षण दिलं जातं त्याचा जरूर आपण ते समजून घ्यावे असं आवाहन मी या निमित्ताने करू इच्छिते.